Hello everyone, welcome back to the channel. Hope तुम्ही सगळेजण मजेतच असाल. तर मी तुम्हाला खूप पूर्वी आमचं अमेरिकेतलं घर दाखवलं होतं, तर आज मी तुम्हाला आमचं यू केमधलं टेम्पररी घर दाखवणार आहे. अ, तुम्ही शेवटचा Video बघितलाच असेल ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की आम्ही सध्या कुठे आहोत. जर बघितला नसेल तर लिंक मी इथे देत आहे, अ, तर तुम्ही नक्की तो चेक करा, म्हणजे तुम्हाला काहीतरी कनेक्शन कळेल. नाही तर मग तुम्हाला असं वाटेल की, अ, हे सध्या यू केमध्ये कसं काय आहेत वगैरे. तर त्यासाठी आधी तो Video नक्की बघून या. तर जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं लास्ट व्हिडिओमध्ये की मी तुम्हाला, अ, आमचं युकेचं घर दाखवेल. जर तुम्ही अमेरिकेच्या घराशी कम्पेअर केलं तर खूपच छोटं आहे आणि थोडंसं वेगळं आहे. प्रत्येक कंट्रीमध्ये वेगळ्या गोष्टी असतात, वेगळ्या पद्धतीचं सेटअप असतं घरांचं, अ, सगळ्या पद्धती वेगळ्या असतात. अ, त्याप्रमाणे आम्ही, अ, आम्हाला जेवढं, अ, गरजेचं आहे असं एक घर आम्ही रेंट आउट केलंय. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि आम्हाला असं वाटतं की आमच्या टेम्पररी सेटअपसाठी हे इनफ आहे. आणि मेन म्हणजे आम्ही अर्जुनच्या शाळेचा विचार करून इथे घर घेतलं, अ, कारण इथल्या डिस्ट्रिक्टमधली स्कूल सगळ्यात चांगली आहे, कारण तो आता नेक्स्ट इयर सेकंडरीला जाणार आहे. तर अराउंड सिक्स मंथ्स वगैरे तो इथे सेकंडरी स्कूल करेल, तर त्यासाठी म्हणून आम्ही इथे प्रेफर केलंय. आणि अक्रॉस the street आमचे फ्रेंड्स वगैरे पण राहतात अगदी जवळजवळ, त्यामुळं मग आम्ही हे घर प्रेफर केलं. तर चला मी तुम्हाला दाखवते आणि मग तुम्ही पण मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं हे घर आणि कम्पेअर करा. नक्कीच आम्ही पण खूप स्टार्टिंगला कम्पेअर केलंय खूप जास्त, की इकडे असं असतं, यू एसला असं असतं, तुम्हीही नक्की कराल. तर चला Video सुरू करू. खूप ऊन आहे आज, त्यामुळे तुम्हाला थोडंसं हे वाटतं. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला मी घर दाखवते. या. <laughs> तर आता मी सचिनकडून फोन घेते आणि मी तुम्हाला दाखवते, म्हणजे मला व्यवस्थित दाखवता येईल. आणि त्याचा पण ऑफिसचा कॉल आहे, तर तो पण जाईल त्याच्या ऑफिसच्या कामाला आणि मी तुम्हाला व्यवस्थित घर दाखवते. तर हा असा एंट्रन्स आहे आमच्या घराचा, तुम्ही बघू शकता. आणि, अ, ही आपली गाडी आहे आणि हा असा एरिया आहे. हे, अ, सेमी डिटॅच हाऊस असं म्हणतात याला, तर तसा हाऊस आहे. तर तुम्ही बघू शकता ही अशी कम्युनिटी आहे पूर्ण. अ, इथे खूप वेगळ्या प्रकारचे घरं असतात ना यू एस पेक्षा. अ, म्हणजे आम्हाला थोडी आयडिया होती, पण मुलांना खूप वेगळं वाटत होतं. अ, थोडंसं जागा कमी आहे, अ, देश तसा छोटा आहे यू एस पेक्षा, त्यामुळे, अ, तशी घरांची पण स्क्वेअर फीट एरिया खूप छोटा छोटा असतो, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटतं. यू एसला कसं सगळंच खूप स्पेशियस आहे त्यामुळे. अ, तर चला मी तुम्हाला दाखवते घरं. तर असं आपण एंटर करतो इथून.
तर हे तुम्हाला ना सगळ्या रूममध्ये दिसतील अशा गोष्टी, याला रेडिएटर म्हणतात. जसं युएसमध्ये हिटिंग सिस्टीम आणि एसी कंबाईन असं वरती असतं ना डक्टला, तर तसं नाहीये, सेंट्रलाइज असतं युएसमध्ये. तर इथे सगळीकडे असे रेडिएटर्स असतात. तर आत्ता हे बंद आहेत कारण समर आहे म्हणून, पण नंतर मग हे आपण ऑन करू शकतो. सेंट्रलाइजच असतात, गॅसवर चालतात आणि मग हे गरम होतात आणि घर हीट करतं, म्हणजे हीटरचं काम करतं बेसिकली ते. तर असे तुम्हाला सगळीकडे दिसतील. तर हे एक वेगळा नवीन प्रकार आहे युकेतल्या घरांमध्ये, युरोपमध्ये पण असंच असतं. तर असा एंट्रन्स आहे, आपण दार बंद करून घेऊया. तर हा असा एंट्रन्स आहे, तुम्ही बघू शकता. इथे जॅकेट्स लावलेत मुलांचे. कधी इथे पाऊस येतो, कधी थंड वाटतं, त्यामुळं बेसिक जॅकेट्स लागतातच. तर असं आहे. तर हे ना अनफर्निश्ड घर होतं आणि टू अँड हाफ बेडरूम्स आहेत. म्हणजे हे लोक थ्री म्हणतात, पण ती तिसरी बेडरूम अगदीच छोटीशी आहे. तर असं हे घर आहे, टू फ्लोअर आहे आणि अनफर्निश्ड होतं पूर्ण. ज्याही गोष्टी आहेत या घरामध्ये तुम्हाला दिसतील त्या सगळ्या आम्ही आयदर रिसेल किंवा मग नवीन काही गोष्टी या विकत घेतल्या टेम्पररी. आणि ही इकडे एक रूम आहे, ही लिव्हिंग रूम आहे सेपरेट. युएसमध्ये कसं ना सगळं ओपन असतं सगळं घर, तर तसं नाही आहे इथे. तर तुम्ही बघू शकता ही अशी लिव्हिंग रूम आहे. तर सोफ्यांचे कलर दोन वेगळे दिसत आहेत, कारण हा रिसेलचा सोफा आहे आल्या आल्या घेतलेला, आणि हा आत्ता रिसेंटली आम्ही अमेझॉन वरून घेतलाय. हा सोफा कम बेड आहे, म्हणजे आमचे फ्रेंड्स वगैरे येतील तर कामाला येईल म्हणून मग असा घेतलेला. आणि हा टीव्ही पण आम्ही विकत घेतलाय. ते कॅबिनेट्स वगैरे सगळे रिसेलमध्ये घेतलेले आहेत विकत. कारण ना आपण म्हणतो असं की टेम्पररी आहे, काहीच घ्यायचं नाही वगैरे, पण बऱ्याचशा गोष्टी मुलांमुळे ना सगळंच लागतं. म्हणजे टीव्ही नसेल तर मुलं बोर होणार आणि मग त्यांचे समर हॉलिडेज वगैरे असतात, मग त्यांनाही बोर होतं, त्यामुळे लागतात काही काही गोष्टी. तर इथे हॉललाही अशी मोठी विंडो आहे. खूप म्हणजे इथे ना प्रकाश खूप येतो छान, सूर्यप्रकाश आणि हे खूप छान येतो घरामध्ये. तर अशी ही विंडो आहे. इथे हे अर्जुन अव्यांनी मिळून समरमध्ये असं एक पझल होतं थ्री डी, तर ते बनवलेलं आहे. इथे अर्जुननी काही लेगोचे सेट्स बनवले आहेत, कारण आता त्यांचा असा व्ह्यू दाखवते. तर ही आहे लिव्हिंग रूम. तो अव्यांचा सॉफ्ट टॉय आहे, तो कायम असतो इथे ठेवलेला. मी अजिबातच घर काही जास्त सेट डेकोर वगैरे केलेलं नाहीये, कारण आम्ही खूप ऑन ऑफ असणार आहेत आणि खूप टेम्पररीच आहे, तर जास्त काही डेकोरेशन वगैरे नाही केलंय. तर या साईडला अजून एक रूम आहे डायनिंग म्हणून, आणि या साईडला किचन आहे.
किचन खूप म्हणजे छोटं म्हणण्यापेक्षा ना विड्थला खूप कमी आहे. हा साधारण स्पेस व्हिडिओमध्ये तुम्हाला मोठा दिसत असेल, पण इथे एकच माणूस उभं राहू शकतो इतका स्पेस आहे. पण असं लांबीला मोठा आहे, पण ठीक आहे, इनफ आहे, आम्हाला फार काही गरज नाही वाटत. तर मी तुम्हाला आधी डायनिंग रूम दाखवते आणि मग इकडची रूम दाखवते. तर हा तर हा अगदी साधा सगळ्यात कमी किमतीचा असा डायनिंग आम्ही आयकियातून घेतलाय, कारण लागतोच ना, इथे थंड खूप होतं नंतर, मग खाली बसून तर होत नाही, त्यामुळे लागतोच डायनिंग. त्यानंतर इथे आपलं देवघर आहे. हे सगळे कॅबिनेट्स वगैरे सगळे रिसेलमध्ये घेतलेले आहेत. तर हे असं आपलं छान देवघर आहे. हा एक मोठा डोअर आहे, हा बॅकयार्डला ओपन होतो, इथून पण होतो आणि तिथून किचन मधून पण होतो. आणि इथे माझ्या ऑफिसचा सेटअप आहे. हा एक एक्स्ट्रा कॅबिनेट आहे, यामध्ये थोडी एक्स्ट्रा ग्रोसरी आणि इथं जे डायनिंग टेबलवर जे बसू नाही शकत अशा सगळ्या गोष्टी इकडे ठेवलेल्या आहेत, फ्रुट्स वगैरे, बेसिक स्नॅक्स मुलांसाठी. आणि हे जे सगळे कॅबिनेट्स वगैरे आहेत ना, हे आम्ही एकत्र सेट घेतलेला आहे. युके मध्ये ना ब्रिटिश हार्ट फाउंडेशन म्हणून एक शॉप आहे, तर तिथे ना ते सगळे रिसेल वगैरे कोणी डोनेट केलेले खूप चांगले चांगले फर्निचर्स मिळतात. तर तिथून आम्ही अगदी रिझनेबल प्राइसमध्ये मिळतात आणि नंतर मग आपण एक वर्ष वापरून आपण त्यांना फ्रीमध्ये तसेच डोनेट करू शकतो. त्यामुळे ते बरं पडतं आणि अगदी एकाच ठिकाणी सगळा सेट मिळतो. तर हे ड्राईंग रॅक आहे कपडे सुकवण्यासाठी. इथे भारताप्रमाणे कपडे सुकवण्याची मस्त दोरी लावलेली आहे. आणि इथे मुलं खेळतात, त्यांनी ती फुटबॉलची मेश आणली आहे. थोडा हा स्पेस छान आहे मुलांना खेळण्यासाठी, प्रायव्हेट आपला आपला, त्यामुळे ते इथे जरा मजा करतात. खाली तुम्ही बघू शकता अव्यान सारखा काही ना काही खडूनी चॉकनी करत असतो. आणि हा हे एक दरवाजा आहे, हा किचन मध्ये जातो. इथे ना मी मेशचं डोर लावलं, इथे खूप माशा आहेत, त्यामुळे फार सारख्या माशा घरामध्ये यायच्या, त्यामुळे मी एक मेशचं असं चिटकवून डोर लावलं इथे, त्यामुळं वारं पण येतं छान घरामध्ये आणि माशा पण येत नाहीत त्यामुळे. तर इथून पण किचन मध्ये जाऊ शकतो आपण. तर असं आहे इकडे. तर आता मी तुम्हाला किचन दाखवते. तर इथून किचन मध्ये आल्यानंतर जे मी तुम्हाला म्हटलं ते तसं हीटरचं रेडिएटर इथे आहे. इथे एक शेल्फ ठेवलेला आहे मी टोस्टर वगैरे बेसिक गोष्टी ठेवण्यासाठी. इथे काही पाण्याचं प्युरिफायर नाहीये सेपरेट, त्यामुळे मग हे हँड प्युरिफायर घेतलंय आम्ही. आणि केटल तर मला लागतेच कंपल्सरी, त्यामुळे ती केटल आहे पाण्याची. आणि हा सिंक एरिया, इथे डिशवॉशर नाहीये, तो सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे या किचनचा, त्यामुळं खूप भांडी घासावी लागतात सतत. आणि हे इन्स्टंट पॉट आहे, इथे आल्यावर नवीन घेतलंय मी हे इन्स्टंट पॉट, कारण अमेरिकेतलं इन्स्टंट पॉट आणून उपयोग नाही, कारण इथल्या पिनला ते चालत नाही आणि मग मला स्टॅबिलायझर वगैरे घ्यावं लागलं असतं, त्यापेक्षा मग इथे नवीन घेतलंय आणि मग हे नंतर मी भारतामध्ये घेऊन जाईल वापस.
तर असं किचन आहे आणि किचनमध्ये इथे गॅस नाहीये, त्यामुळे मला असं इंडक्शन इलेक्ट्रिकवर ऍडजस्ट करावं लागतंय. खूप टफ जातं स्टार्टिंगला, पण ठीक आहे, आता सवय झाली आहे, त्यामुळे it's okay. इतके वर्ष झाले ना बाहेर राहून आणि मी हॉट प्लेट, इंडक्शन, इलेक्ट्रिक सगळं वापरलंय, त्यामुळे आता मला सगळ्याचा अनुभव आलाय. आणि इथे हा फ्रीज आहे, खूप छोटासा फ्रीज आहे. इतका प्रॉब्लेम येतो ना स्टार्टिंगला, आम्हाला खूप प्रॉब्लेम आला होता. अ, अमेरिकेतला आपल्या घराचा फ्रीज तुम्हाला माहितीच आहे, ह्याच्या डबल होता, त्यामुळे इतका प्रॉब्लेम येतो ना. पण ठीक आहे, आता थोडीफार सवय झाली ऍडजस्ट करण्याची, पण स्टार्टिंगला फार प्रॉब्लेम आला होता. तर असं हे खालचं ग्राउंड फ्लोअर आहे. आणि आता आपण ना इथून एंटर केल्या केल्या ज्या तुम्हाला स्टेअरकेस दिसली होती ना, ही स्टेअरकेस जाते वरच्या फ्लोअरला. तर मग मी आता तुम्हाला वरती नेऊन दाखवते की वरच्या फ्लोअरच्या बेडरूम्स कशा आहेत. तर या स्टेअरकेस वरती जातात, खूप छोट्या स्टेअरकेस आहेत ना या, याच्यावरून दोन तीन वेळा अव्यान पडला आल्यानंतर, घसरून आला. खूपच विड्थ कमी आहे ना त्यामुळे. अं, हे कॉमन बाथरूम आहे. अं, मी विसरले तुम्हाला, खाली पण एक हाफ बाथरूम आहे आणि तिथे वॉशर ड्रायर आहे. मी तुम्हाला खाली गेल्यावर दाखवते, मी विसरले ते दाखवायचं. तर इथे एक बाथरूम आहे, फुल बाथ आहे इथे. आणि ही एक मुलांची बेडरूम आहे आणि इथं आमची बेडरूम आहे एक. आणि ही तुम्हाला म्हटलं ना मी एक ती हाफ बेडरूम जे म्हणतात ती अगदीच म्हणजे छोटीशी, जिथे सचिनच्या ऑफिसचं सेटअप केलेलं आहे. तर अशी ही एक हाफ बेडरूम आहे. तर मी आधी तुम्हाला ना मुलांची बेडरूम दाखवते. तर ही आहे मुलांची बेडरूम. खूप रूम्सची साईज खूप छोटी छोटी आहे इथे, पण ठीक आहे, सध्या तरी काम चालतंय व्यवस्थित. अं, हे कबड घेतलंय, त्याचा सेट जो घेतला ना खालच्या सगळ्या कॅबिनेट्स आणि याच्यासोबत, तर त्या सेटमध्ये हे एक कबड घेतलं होतं. तर यामध्ये मुलांचे सगळे अभ्यासाचे पुस्तकं आणि टॉईज थोडेफार ते ठेवलेत. अं, हा एक किंग साईज बेड आहे, अं, जेणेकरून मुलं झोपतात. म्हणजे इथे ना एक स्मॉल किंग, बिग किंग असे बरेच प्रकार असतात, तर त्यातल्या त्यात हा नॉर्मल किंग साईज बेड आहे. तर इथे अर्जुन अव्यान दोघं जण झोपतात एकत्र. तर हे असे कपाट आम्ही विकत घेतलेत. याला ना अशी झीप आहे आणि आतमध्ये शेल्फ आहेत. अं, कारण नंतर काय करायचंय ना, हे अगदीच ट्वेंटी फाईव्ह थर्टी पाऊंड मध्ये मिळाले, त्यामुळे एक मुलांसाठी, एक आमच्यासाठी आणि अजून एक एक्स्ट्राचा असा तीन कपाट आम्ही विकत घेतलेत. अं, त्यामुळे मग सध्या काम चाललंय, कारण वॉर्ड्रोब्स वगैरे खूप महाग असतात आणि नंतर सेल करायचा पण प्रॉब्लेम होतो. त्यापेक्षा हे टेम्पररी छान, याच्यात सगळं हँगर वगैरे सगळंच आहे, त्यामुळे हे छान आहे. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी नंतर सेल पण होऊन जातात लवकर.
आणि हे सचिनचं ऑफिस आहे. तर सचिन दोन दिवस किंवा तीन दिवस ऑफिसला जातो, कधी ट्रॅव्हल असतं, पण जेव्हा घरी असतो, घरून काम करतो तेव्हा तो इथे बसतो. तर असा त्याचा सेटअप आहे इथे अगदी खूप. आणि ही आहे आमची बेडरूम, तुम्ही बघू शकता. खूप सगळं म्हणजे युएसच्या घराशी कम्पेअर केलं ना तर मला पण स्टार्टिंगला खूप त्रास झाला होता, कारण सगळंच असं अं, काही थीम नाही, रंगीबेरंगी सगळं असं विचित्र. पण ठीक आहे, आम्हाला माहिती आहे की आपलं तिथं छान घर आहे आणि आपल्याला टेम्पररीच राहायचंय, त्यामुळे it's okay. तर ही अशी बेडरूम आहे आमची, अं, तुम्ही बघू शकता. ही फ्रंट ओपन आहे, इथे पण सेम विंडो आहे जशी लिव्हिंग रूम मध्ये आहे, अं, तेवढीच मोठी आहे. त्यामुळे ना इथे छान वारं आणि छान सूर्यप्रकाश येतो, त्यामुळे बरं वाटतं. कारण युके मध्ये मोस्टली क्लाउडी वेदर असतं, त्यामुळे फार गरज आहे असं म्हणजे भरपूर विंडोज आणि याची खूप गरज आहे. अं, हा एक कॅबिनेट आहे त्याच सेटमध्ये घेतलेला. अं, पाच का चार, तीन का चार कॅबिनेट आणि एक मोठं कपाट असं आम्ही भरपूर घेतलं होतं एकत्रच. तर त्याच्यामध्ये सगळं ड्रेसिंगचं रोजचं सामान आपलं सगळं ते ठेवलेलं आहे, स्किन केअर आणि सगळं मेकअप वगैरे. आणि तुम्हाला पूर्ण घरामध्ये म्हणजे या फ्लोअरला ना असं जिथे जागा मिळेल तिथे मी बॅग्स अकोमोडेट केल्यात आमच्या, कारण भरपूर बॅग्स होत्या ना आमच्या, जवळजवळ आमच्या आठ नऊ बॅग्स होत्या. त्यामुळे जिथे जागा मिळेल तशा अशा मी अकोमोडेट करून ठेवलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला here and there भरपूर अशा आमच्या बॅग्स दिसतील. ही लॉन्ड्रीची आयनिंग करायची हे आहे. आणि हे पण एक कपाट आहे जसं मी तुम्हाला सांगितलं तसं. ही थोडीशी मोठी आहे बेडरूम, त्यामुळे छान वाटतं जरासं. इथे किंचित थोडासा स्पेस आहे, त्यामुळे बेटर आहे ही. आम्ही आधी फक्त मॅट्रेस घेतली होती, आम्ही विचार केला होता की बेडची काही गरज नाहीये, नको घ्यायला. पण आम्हाला समहाऊ प्राईम डे मध्ये ना छान डील मध्ये अमेझॉनवर हे बेड मिळाले, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की खूपच स्वस्तात मिळतायत तर घेऊया, कारण थोडं मॅट्रेसवर अवघडच जातं नाही म्हटलं तरी. त्यामुळे मग आम्ही हे दोन बेड घेतले. मला नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं हे घर. युएसच्या घराशी कम्पेअर केलं तर डेफिनेटली खूप छोटं आणि खूप हे वाटेल, पण खूप वेगळं वाटेल, पण ठीक आहे. इथल्या दृष्टीने हे वन ऑफ the spacious आणि असं घर आहे, कारण इथे आमचे फ्रेंड्स वगैरे आहेत, त्या सगळ्यांचे असेच घर आहेत जे त्यांनी स्वतः विकत घेतलेले आहेत. सो इथल्या दृष्टीने, युकेच्या दृष्टीने हे one of the spacious house आहे. तर हे आहे ना, ही टॉवेल रेलिंग असते, हिला तुम्ही खाली ऑन करू शकता आणि याच्यावर टॉवेल सुकायला वगैरे टाकू शकता. आम्ही नाही टाकत, कारण अव्यान इथे कधी पण जातो येतो ना, ती कधी कधी खूप गरम होते आणि मग चटका बसतो, त्यामुळे आम्ही बंदच ठेवतो.
आणि काय नाही, हे आपलं बेसिक बाथरूम आहे. इथे सगळीकडे बाथटबच असतात आणि इथे पण छान विंडो आहे मोठी, त्यामुळे छान आहे. नाहीतर युकेच्या घरांमध्ये ना बंद बंद असेल ना तसं एक ब्लॅक असं मोल्डिंग जमा होतं, त्यामुळे आम्हाला पूर्वी अनुभव आहे तसं खूप व्हायचं असं बंद घरांमध्ये. पण इथे खूप हवेशीर असल्यामुळे ना ते तसं काही अजिबात बनत नाहीये, त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे.
इथे
आणि आम्ही जस्ट राहायला यायच्या आधी त्यांनी पूर्ण घर पेंट केलेलं आहे, त्यामुळे बरं आहे. आणि इथे एक कॅबिनेट आहे, जसं आपल्या बाथरूम्समध्ये युएस ला लिनन क्लोजेट्स किंवा आतले क्लोजेट्स असतात ना टॉवेलचे वगैरे, तसं इथे एक क्लोजेट आहे. त्यामुळे इथे भरपूर सामान बसतं आणि वरती पण मोठे मोठे शेल्फ आहेत, त्यामुळे हे एक बरं झालंय, ऍटलीस्ट इथे काहीतरी स्टोरेज आहे. आणि हा इथून असा खाली जायचा रस्ता आहे. हे ना असं वॉलपेपर किंवा असं साधं ह्याच्यासारखं आहे, तर मुलांनी असं चालताना येताना इव्हन त्यांचे फ्रेंड्स आले त्यांनी असं खूप स्क्रॅच केलंय, पण ह्याचा एक्स्ट्रा पेंट आमच्याकडे आहे. तर आम्हाला ओनरनी सांगितलंय डोंट वरी, तुम्ही कधी पण याला पेंट करू शकता परत, पण आम्ही म्हटलं जायच्या आधी करूया, आत्ता नकोच करायला. तर मी तुम्हाला म्हटलं तसं मी तुम्हाला इथला खालचा हाफ बाथरूम नाही दाखवला. तर हा इकडचा ना ह्या जो डोअर आहे ना इथे हाफ बाथरूम आहे. ऍक्च्युली हे घर आम्ही बुक करायचा तोच एक प्लस पॉइंट होता की या घरामध्ये ऍटलीस्ट एक हाफ एक्स्ट्रा बाथरूम आहे, कारण युकेच्या सगळ्या घरांमध्ये ना एकच बाथरूम असतं फुल बाथ आणि दुसरं काहीच नसतं. मग फार अवघड होतं सकाळी मुलांची स्कूल आणि ऑफिस या सगळ्यामध्ये. इथे वॉशर ड्रायर आहे, फॉर्च्युनेटली आमच्याकडे आहे ड्रायर, त्यामुळे बरं आहे. आता समर आहे म्हणून मी कपडे जरा बाहेरच सुकवते, पण विंटरमध्ये याचा उपयोग होईल. तर इथे हाफ बाथ आहे, आतमध्ये काय दाखवू आता, बेसिन आणि हेच आहे, कमोड आहे. पण ते खूप चांगली गोष्ट आहे की खाली हाफ बाथ असल्यामुळे ना ऍटलीस्ट बाथरूम खाली असल्यामुळे बरं आहे, पण स्पेस खूप कमी आहे आणि कंजस्टेड बाथरूम आहे म्हणजे. तर मला नक्की सांगा कसं वाटलं तुम्हाला आमचं युकेचं घर. आणि अगदीच टेम्पररी आहे, फार काही डेकोरेशन वगैरे मी काही केलेलं नाहीये, अगदी टेम्पररी एक वर्ष राहण्यापुरतं असं सगळे अरेंजमेंट केलेले आहेत. रिअल टाइम युजेबल असंच सगळं आम्ही सेटअप केलेलं आहे. त्यामुळे मला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं हे आमचं युकेचं घर, आणि तुम्ही कम्पेअर केलं का युके आणि युएसच्या आमच्या घराला, आणि काय काय वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला इथे वाटल्या. बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मी नक्की एक सेपरेट पण Video करेल की युएसच्या घरांमध्ये आणि युकेच्या घरांमध्ये काय वेगवेगळ्या गोष्टी असतात हे तुम्हाला नक्की सांगेल मी. तर Video जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला बूस्ट व्हायला मदत होईल, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा, शेअर पण करा आणि Video लाईक केला तर खूप छान होईल, कारण आपला Video मग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवला जाईल. आणि चला मग आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, काळजी घ्या, बाय.